गणेशोत्सवात गणपती विसर्जन करणं हे मोठं जोखमीचं काम असतं. गेली अनेक वर्ष काही स्वयंसेवक हे काम उत्स्फूर्तपणे करत आहेत. मात्र दुर्दैवाने याची दखल घेतली जात नाही. त्यामुळे गणपती विसर्जन करणाऱ्या युवकांना मानधन द्यावं अशी मागणी मनसेनं ठाणे महानगरपालिकेकडे केली आहे. पालिका प्रशासन कृत्रिम तलाव, लाईट आणि निर्माल्य कलशावर खर्च करते हे योग्य आहे, परंतु जे स्वयंसेवक मदत करतात त्यांच्यासाठी मानधन उपलब्ध करून दिलं जात नाही. जर त्यांना योग्य मानधन दिलं तर ही मुलं विसर्जनाचं काम निश्चितच अजूनही जबाबदारीनं करतील. या मुलांच्या समस्येचा गांभीर्यानं विचार करावा, त्यांना योग्य ते मानधन उपलब्ध करून द्यावं अशी मागणी मनसेचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
दिव्यांग प्रवाशांना यापुढे STच्या सर्व प्रकारच्या बसेसमध्ये आरक्षित आसन कायमस्वरूपी देण्यात आलं असून ते कोणत्याही थांब्यावर चढल्यास त्यांना त्यांचं आरक्षित आसन उपलब्ध करून देण्याची जबाबदारी संबंधित वाहकाची असेल अशी माहिती ST महामंडळानं प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात दिली आहे. साध्या बसेसपासून शिवनेरी बसेसपर्यंत दिव्यांग प्रवाशांना प्रवासाच्या कोणत्याही टप्प्यावर त्यांचं आरक्षित आसन केवळ त्यांच्यासाठी राखीव ठेवण्याच्या सूचना ST महामंडळानं स्थानिक ST प्रशासनाला दिल्या आहेत. ज्यावेळी बसमध्ये दिव्यांग प्रवासी प्रवास करत नसतील तेव्हा ते आसन सामान्य प्रवाशांसाठी उपलब्ध होईल. तथापि दिव्यांग प्रवासी कोणत्याही थांब्यावर बसमध्ये चढल्यानंतर त्यांना ते आसन तातडीनं उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही संबंधित वाहकाची असणार आहे. त्याचबरोबर दिव्यांगांना प्रवास करताना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून त्यांना चढ उतार करताना प्राधान्य द्यावं, तसंच त्यांना थांबा आल्यानंतर त्यांना अवगत करून बसमधून उतरण्यासाठी चालक वाहकांनी सर्वतोपरी मदत करावी असे निर्देश देखील देण्यात आले.
ठाण्यातील कॅसलमिल नाका येथील मीनाताई ठाकरे चौकात शिवसेनेचे उपनेते, माजी आमदार, माजी महापौर स्वर्गीय अनंत तरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत असलेल्या मासाहेबांच्या स्मृतिदिनाप्रित्यर्थ आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं मासाहेबांच्या अर्धपुतळ्यास अभिवादन करून गोरगरिबांना फळांचं वाटप करण्यात आलं. मासाहेबांच्या स्मृतिदिन कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मासाहेबांच्या स्मृतिदिन साजरा होत आलाय ते शिवसेनेचे उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या तस्विरीला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. यानंतर मासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याला पुष्पहार ठाणे लोकसभे मतदारसंघाचे माजी खासदार राजन विचारे यांच्या हस्ते अर्पण करण्यात आला. तर मासाहेबांच्या पुतळ्याची पूजा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते गरिबांना फळांचं वाटप करण्यात आलं. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे लोकसभेचे माजी खासदार राजन विचारे, शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे, ठाणे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, ठाणे शहर समन्वयक संजय तरे, ठाणे जिल्हा महिला उपजिल्हा प्रमुख महेश्वरी तरे, माजी नगरसेविका विद्या कदम, वृंदावन श्रीरंग विभागाचे विभाग प्रमुख मयूर पैलकर, महिला विभाग प्रमुख नंदा कोथळे तसंच इतर कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ठाणे महानगरपालिका धर्मवीर आनंद दिघे जिद्द शाळेत गणेशोत्सवाच्या निमित्तानं पर्यावरणपूरक गणपतीची स्थापना करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या गणपतीची मूर्ती कागदी लगद्यापासून तयार करण्यात आली असून या निर्मितीत विशेष क्षमतेच्या विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि पालकांनी एकत्रितपणे सहभाग घेतला होता. गणेशोत्सव हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण आहे, परंतु या सणामुळे पर्यावरणावर होणारे परिणाम लक्षात घेऊन शाळेनं यावर्षी इको फ्रेंडली गणपतीची मूर्ती तयार करण्याचा निर्णय घेतला. विशेष क्षमतेच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली कागदी लगद्याचा वापर करून गणेश मूर्ती तयार केली आहे. या उपक्रमात पालकांनी देखील मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवलाय. शाळेच्या मुख्याध्यापकांनी पर्यावरणाचं रक्षण हा आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. गणेशोत्सवाच्या निमित्तानं आम्ही विद्यार्थ्यांना आणि पालकांना पर्यावरणपूरक विचार करण्यास प्रवृत्त करण्याचा प्रयत्न केल्याचं सांगितलं. या गणेश मूर्तीच्या स्थापनेनंतर शाळेत विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आले. तसंच या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण झाली असल्याचं शाळेतील शिक्षकांनीही सांगितलं.
ठाण्यातील घोडबंदर रोडवरील मानपाडा पुलावर आज पुन्हा चौथ्या दिवशीही अपघाताची घटना समोर आली आहे. दोन क्रेनच्या मदतीनं वाहतूक शाखेनं बस बाजूला केली. या बसमध्ये प्रवासी नसल्यामुळे या घटनेत कोणीही जखमी झाली नसल्याची माहिती देण्यात आली आहे. ठाण्यातून घोडबंदरच्या दिशेला जाणाऱ्या मार्गावर आज सकाळी 7 ते 7:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. या अपघाताची माहिती मिळताच वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट आणि सहाय्यक आयुक्त विजयसिंग भोसले यांच्यासह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य राबवून वाहतूक सुरळीत केली. सकाळी घोडबंदरच्या दिशेनं जाणारी वाहतूक तुलनेनं कमी असल्यानं वाहतुकीवर तितकासा परिणाम जाणवला नाही. नंदुरबार आगारातील ही ST बस असून मानपाडा पुलावर हा अपघात घडला. यातील चालक आणि वाहक सुखरूप असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.